आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. साप्ताहिक संघर्षयान न्यूजचा इफेक्ट, नांदणी रोड रस्त्याची डागडुजी. साप्ताहिक संघर्षयान या वृत्तपत्राने गेल्या आठवड्यात एक बातमी प्रसारित केली होती. जयसिंगपूर तालुका शिरोळ येथील नांदणी रोड मालू हायस्कूल समोरील रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते ही बातमी प्रसारित करताच अखेर जयसिंगपूर नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाने याची दखल घेतली. नांदणी रोड मालू हायस्कूल समोरील रस्त्यात अनेक मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यावर मुरूम टाकून व रोड रोलर फिरवून खड्डे मुजवले जात आहेत. रस्त्याची डागडुजी करण्यात आली आहे. पावसाळा सुरू असल्याने खड्ड्यातील मुरूम फार काळ टिकेल याची शाश्वती नसल्याने नवीन रस्ता करून मिळावा, तसेच खड्ड्यातील रस्त्याची डागडुजी म्हणजे रस्त्याची सुधारणा नाही असे मत येथील नागरिकांनी मांडले आहे. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.